अरे नितेश राणेंचं करायचं काय? संजय राठोडचं करायचं काय? तानाजी सावंतांचं करायचं काय? नितेश राणेंचं करायचं काय? अब्दुल सत्तारांचं करायचं काय? या भ्रष्टाचारांचं करायचं काय?
राणे हटव, महाराष्ट्र बचाओ. राणे हटव, महाराष्ट्र बचाओ. राणे हटव, महाराष्ट्र बचाओ. बेटी बचाओ, बेटी पढाओ. बेटी बचाओ, बेटी पढाओ. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. भ्रष्टाचार मुक्त.
आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की चार व्यक्ती आहेत, ज्यामध्ये sanjay rathod आहेत, abdul sattar आहेत, त्याबरोबर tanaji sawant आहेत आणि nitesh rane आहेत. तर जे abdul sattar आहेत यांच्यावर एज्युकेशनमध्ये खूप मोठ्या भ्रष्टाचाराचा आरोप आहे. tanaji sawant आहेत जे हेल्थ मिनिस्टर असताना 3100 कोटीचा घोटाळा केल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. त्याचबरोबर sanjay rathod आहेत, पूजा चव्हाण प्रकरणामध्ये या संजय राठोडांना आपला राजीनामा महाविकास आघाडीमध्ये असताना, सत्तेत असताना द्यावा लागला होता. त्याचबरोबर nitesh rane आहेत जे अत्यंत घाणेरडे अशी विधानं करत असतात आणि सातत्यानं विधानं करत समाजामध्ये तेढ पसरवण्याचं काम nitesh rane करत असतात. अशा चार व्यक्तींची नावं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात घेण्याचं काम किंवा घेण्याची नावं हे सुरू आहे. तर याला आमचा प्रखर विरोध आहे. आम्ही विविध संघटनेचे प्रतिनिधी म्हणून आज इथं आलो आहोत तुमच्या समोर, मीडिया समोर, आणि या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की अशा जर चार व्यक्तींना तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळात स्थान दिलं तर महाराष्ट्रभरून जनतेचा तसेच विद्यार्थी संघटनेचा याला तीव्र विरोध होईल आणि याविरुद्ध महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन उभे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.